सर, स्टेबल राहा, तसंच मागं पुढं नका होऊ. सर.
सर, काय कारवाई करण्यात आलेली सर?
जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री मान्य अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व City SDPO Shri Anand Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली मागील काही दिवसापासून विशेष अवैध धंद्यावर कारवाईची विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. सदरील मोहिमेदरम्यान ATC म्हणजे दहशतवाद विरोधी पथकाचे PSI Shri Kharde साहेब यांना एक गोपनीय माहिती मिळाली. त्या माहितीवरून एक पथक तयार करून स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी पथक असे संयुक्त पथक स्थापन करून एक माहितीची खात्री केली असता सदर माहितीवरून आरोपी नामे अजय विजय अशोक गाडे, वय 40 वर्षे, शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, अमोल द्वारकादास चांदणे, राहणार रुई, तालुका अंबड, जिल्हा जालना, बाबासाहेब पंढरीनाथ मुंजवार, वय 36 वर्ष, राहणार भारडी, तालुका अंबड, जिल्हा जालना असे 3 जण आपल्या स्विफ्ट कारमध्ये गांजाची तस्करी करताना मिळून आले. सदरील तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 85 किलो 640 ग्रॅम एवढा गांजा जप्त करण्यात आला. सदरील गांजाची किंमत ही 28,93,000 रुपये आहे आणि सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तसेच ATBचे पथक या संयुक्त स्वरूपात करण्यात आलेले आहे.